बुलढाण्यातील मेहकरमध्ये मागासवर्गीय मुलींच्या शासकीय वसतिगृहाचा संतापजनक प्रकार. कोट्यवधी खर्च होऊनही विद्यार्थ्यांना मिळतंय निकृष्ट जेवण. कधी अळ्या तर कधी सडकी फळं. शिवसेना ठाकरे गटाचे आमदार सिद्धार्थ खरात यांनी अचानक पाहणी करून हा धक्कादायक प्रकार उघड केला.
मेहकरच्या शासकीय मुलींच्या वसतिगृहात जेवणाच्या नावाखाली मुलींना मिळते अपमानास्पद अन्न. भात, डाळीत खडे आणि कधीकधी अळ्या एवढी निकृष्ट व्यवस्था असल्याचा आरोप विद्यार्थिनींनी केलाय. पिण्यासाठी स्वच्छ पाण्याची सोय नाही, सडलेली फळं, पातळ दूध आणि तक्रार केली तर वॉर्डनची धमकी. या धक्कादायक वास्तव्यावर पडदा उघडलाय तो आमदार सिद्धार्थ खरात यांच्या अचानक पाहणीतून. मुलींनी थेट आमदारांसमोर समस्यांचा पाढा वाचला. शासन दरमहा प्रत्येकी 4800 रुपये खर्च करून दर्जेदार भोजन देण्याची तरतूद करते, पण प्रत्यक्षात मुलींना मिळते निकृष्ट अन्न. स्टेशनरी वेळेवर मिळत नाही, ग्रंथालयाची सुविधा नाही, स्वच्छतेचा पूर्ण अभाव. गरीब घरातील मुलींना शिक्षणासाठी आधार असलेले हे वसतिगृहच त्रासाचे केंद्र ठरल्याने संताप व्यक्त होतोय. आमदार खरात यांनी तात्काळ समाज कल्याण विभागाला आदेश दिले, स्वच्छ पाणी, दर्जेदार भोजन आणि योग्य सुविधा द्या, अन्यथा थेट कारवाई होईल. आता प्रशासन खरोखर जागं होणार का आणि विद्यार्थिनींच्या समस्या मिटणार का, याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
दूध चांगलं द्या स्वच्छ. त्याच्यानंतर आता आरो बिघडलेला आहे तर त्या तोपर्यंत पाण्याची व्यवस्था, आरोच्या पाण्याची व्यवस्था, हां कॅनचं, हां पोरांच्या काळजी घ्या, त्यांना पळायला धावायला कोणी शिक्षक लावा, त्यांचं आरोग्य मेंटल वगैरे चांगलं होईल. आपला हा इंटरनल कार्यक्रम करायचा थोडंसं कोणाला तरी हे करून, आहे की नाही? हां, थोडंसं स्पर्धा परीक्षा, प्रोत्साहन परीक्षा असं काहीतरी घेतलं की हां ठीक. ते मेसवाल्याला बोलतो मी, मेसवाल्यावर लक्ष ठेवा बरं का. हां, मी आता चक्कर मारणार आहे बरं का, मी रेग्युलर इथं 10-15 दिवसांना एक चक्कर मारत आहे.
मुलींसाठी असलेले हे शासकीय वसतिगृह पण मिळतंय उपेक्षा, निकृष्ट जेवण आणि धमक्या. आता खरंच कारवाई होईल का की नेहमीप्रमाणे मुलींच्या तक्रारीवर माती टाकली जाईल, हा प्रश्न प्रत्येक पालक आणि विद्यार्थ्यांच्या मनात घर करून बसलाय.